ही ठिकी अशी भरून ठेवली ती या. हाय का ही? ही सगळी अशी भरून ठेवली ती या. आता पोरं गेल्यावर मला करमणार नाही, पण कसं आहे माहित आहे का, नाही करमलं आणि करमलं तर आता बघून चालणार नाही. त्यांचा मामा त्यांना न्यायला आलाय म्हणल्यावर आपण उगा ती कामन सारखं आपली अडचण बघण्यात पण काय अर्थ नाही, आहे का नाही? जाऊ द्या, लेकराशीनला तर का सुख लागायचं, आपल्या पाचवीला पुजलंय काम. पोरा बहिणीनं भाव आलाय बघा पोरांना न्यायला. आणि आज सकाळ धरणं कामं चालू आहे ती, मका मोडायची. मकाला पालाच राहिला नाही वा, पाला गेला सगळा वाऱ्यानं उडून शिना. सकाळ धरणं हीच कामं चालू आहे ती. दाजीनं तर टकुरीला काय सुद्धा बांधलं नाही. आणि मित्रांनो ऊन तर इतकं लागतं या सांगायच्या पलीकडलं, पाणी नाही काय नाही. काय पाणी कुठे?
आहे की तळ्यात.
तळ्यात पाणी आहे बहिणीनं, तळ्यात पाणी आहे.
भरपूर आहे.
तर पोरांना न्यायला आलाय बघा भाऊ. तर पोराशींना काय आणायचं यायचं मौदाला बा?
हा.
पोरांना काय आणायचं मौदासनं?
काय आणायचं? चिकन आणायचं, मटन आणायचं?
ए चिकन मटन तसलं काय नाही मित्रांनो. पोराशींना दोन पॅन्टा घ्यायच्या आहेत त्या, है ना, आणि दोन टी शर्ट घ्यायचं आहे.
नाईट पॅन्ट म्हण.
हा हा, ती नाईट पॅन्ट मला म्हणा येईना. नाईट पॅन्ट दोन आणि दोन टी शर्ट घ्यायचं इथं. आणि तिथनं तिकडंच पोराशींना लावायचं आहे बघा प्याला. कपडे आहे ते, पण वांकारचं म्हणण्यात येतं या, मग मी घे दोन टी शर्ट दोन पॅन्टी. ए तर बघा ते आला या, तर जातेली आता लेकरं. अरे राहून द्या, इथं तर रोज कामच आहे ती व लेकराशींला. ही सकाळ धरणं हो का मी रानात मुडतोय, तर घरचं सगळं कामं बघते ती जत्रा माणसं ही. त्यांना तर कुठं लागायचं सुख सांगा. आपले काय रोजचंच आहे ही काम माग. सकाळ धरणं चालू आहे. मागाशी पाणी हे आणून दिलं ओंकार्यानं. म्हणली मग मी आम्ही घरचं बघतो, तुम्ही दोघं इथं रानात आबत आहे. तर ही आपण वाट्यानं रान केलं होतं बहिणीनं, तुम्हाला सगळ्याशींना माहीत आहे. मग ह्यातली आपली
ह्या दोन पोरांना एक सुट्ट्या नाही ते बाबा, कुठं गावाला जात नाही ती, काय नाही ती, यांची लग्न करायची.
हा लग्न तर करायचीच आहे ती की हाय का नाही बहिणीनं सांगा बरं.
सासरवाडीला उन्हाळी सुट्टीला.
लेकराशींची लग्न तर करायचीच आहे ती, बराबरीला लेक आल्यावर लग्न तर करावंच लागते ती. तर ह्या का ही ठिकी अशी भरून ठेवली ती या. हाय का ह्या ही ही सगळी अशी भरून ठेवली ती या. आता पोरं गेल्यावर मला करमणार नाही, पण कसं आहे माहित आहे का, नाही करमलं आणि करमलं तर आता बघून चालणार नाही. त्यांचा मामा त्यांना न्यायला आलाय म्हणल्यावर आपण उगा ती कामन सारखं आपली अडचण बघण्यात पण काय अर्थ नाही, आहे का नाही? जाऊ द्या, लेकराशींला तर का सुख लागायचं, आपल्या पाचवीला पुजलंय काम. पोरांना त्याला म्हणलं होतं सकाळी लवकर ये उन्हाच्या आधी, ते आला पाक आता ऊन झालं या. मग आता आवरून शिना जाती महोदाला, त्यांना म्हणजे भावाच्या पोराला पण काय तर विसं खायला घेऊन देते. इथं चकू घेतलं तर बहिणीनं, चिकू आपलं आपण ज्यांचं आंबा घेतलं तर त्यांचं चिकू घेतलं तर या पोराला, पोरगं चिकू चांगलं खातं या. मग म्हणलं ती पण होतंय आणि पोरं पण घेऊन जाते ती. येतो म्हणला का दूध ठेवू, दूध पण ठेवलं. मला वाटलं होतं येणार नाही, पण आला हो का दाजी कसं ठिकं उचलून घेऊन चालले तर. कसं होतंय उन्हाचं?
बरं वाटतंय.
आणि माग कोण लपतंय हो तुमच्या?
माग दुसरी बायको आहे.
<laughs> मेवना लपतोय, मेवना म्हणजे माझा भाऊ बहीण. तर बघूया चला आता जाऊया घरी. आता जायचं टायमिंग झालं या. घरी पोरांनी उरकलंय का नाही काय माहिती. उरकलंच असणार आहे कारण की घरनं आलाय बावड्या. मी बावड्या म्हणते बरं का त्याला लाडानं, आम्ही सगळी बावड्याच म्हणतो. घरनं आलाय म्हणल्यावर पोरांनी उरकलं असणार आहे. अहो सकाळ धरणं दम नाही, सारखी फोन करते ती, मामा कवा यायचा र, मामा या कवा यायचा र. तर ती माम्याला काय आव जाऊ बोलत नाही ती, आरतुरच बोलते ती. इर माम्या झार माम्या असंच म्हणते ती बघा. त्यात प्रेम असतं बरं का बहिणीनं. सकाळ धरणं दाद्या फोन करतोय, माम्या ई ग्यार लवकर, माम्या ई ग्यार लवकर. लेकरांना मावशी नाही त्यामुळे जरा लेकरं पण हे होते ती व. मामांवर लय जीव आहे पोरांचा बघा. जेवढा मी माझ्या भावांवर जीव लावते तसंच माझी लेकरं सुद्धा त्यांच्या मावळ्यांवर जीव लावते ती. आवा लय खुश आहे ती आज, आज जायचं आहे म्हणून शिना. मलाच कसं तर वाटायला लागलंय पोरं घालवायची म्हणल्यावर, पण वयस काळीत जरा गटधट करते. तर चला मग आता बघूया घरी पोरांचं झालंय का नाही, आवरलंय का नाही. आली बघा आता जाऊन रानातनं सगळी एका जागेला ठिकी केली, पोरं लागली ती जेवायला. मी पण आली या लय उन्हात ना आल्यामुळं लय अडण व्हायला लागलं. मग म्हणलं जरा झाडा सावलीला बसावं म्हणून इथं बसली या. मज पण हाय आपली हवा इकडं चित्राभाषणला हाय सावली व सावली लागती चित्राभाषणला. ऊन असलं पडतंय, ऊन किती पडतंय बघा. सकाळी गेलतो 7:30 7 वाजता, 12 12:30 वाजल्या. बाकीच्या आहे तिथं बसली ती सगळी गोट्यात, ऊनच लागतंय व तसं. पोरांना म्हणलं तुम्हाला कोणची कापडं न्यायची ती कोणची नाही बघा, आणि तुमची तुम्ही बाबा पिशवी पॅक करा म्हणलं. मला लय येडून व्हायला लागलं, मी जरा जाऊन सावलीला बसती म्हणलं, आणि ऊन खाली झाल्यावरच जावा. तर म्हणते ते नको जातो आताच दमादमानं, आता निघालो तर जाईल म्हणते ती 4 वाजूपर्यंत. तिघ जण आहेत ते, त्यात त्यांना कापडं पण घ्यायची आहेत ते काय नेटच्या पॅन्टी टी शर्ट उन्हाळ्यात घालायला हलकी. मग मला चल म्हणते ती मौदाला, कोणची घ्यायची कोणची नाही आम्हाला काय कळत नाही, कलर तेवढा तू ही कर म्हणते ती, पसंत कर. मग ह्यांनी पण म्हणते तर उरक चल, पण मला उन्हात ना आल्यामुळं जी अड्याने व्हायला लागले का नाही दमच निघ नाही, लय अड्याने व्हायला लागलं या. मेन पोरं जाऊ दे वाटेना ती हो मला पण. अहो लेकरं नसल्यावर काय सुचत नाही मला. लेकरं असली म्हणजे मग इकडं तिकडं दिवस पण जातो, आणि घरात लेकरं असल्यावर कामाचा पण कटाळ येत नाही व. लेकरांकडे जरी बघितलं त्यांच्या संग जरा घटीकभर बोललं तरी मन रमत. द्या की आपली तर रोजच काम आहे ती, लेकरांनी कुठं जायचं.
लागली आता उन्हाळी सुट्टी, राहतेली 4-8 दिवस, परत अजून येतेली. गेलो दोघ जण तरी बघा इकडलं घरचं सगळं दोघांनी गुरं बांधली, पाणी पाजून शिना. म्हशीला तर धुतली वाटतं, धुवून बांधली म्हशीला तर. या अशी करते ती आणि मग नसली की मग कसं तर वाटतं बघा. जाऊ दे आता माझंच मन घट करते. तुम्ही म्हणचाल कळत आहे तुझं काम राहतंय म्हणून तू पोराशीला लाव नाही काय की, तर कामाचं काय नाही बरं का. सवय लागली पोरांशी, ती पोरं जरा जवळ नसली की मला नाही करमत, सारखी लेकरं जवळ असावं वाटतं. बघूया आता काय काय घेते ते काय काय नाही. त्यांना तर म्हटलं या लय काय कापडाला आपल्यापाशी पैसा नाही, आताच घरीच सांगितलं या थोडी थोडीच घ्या, नाही घरात दुकानात गेल्यानंतर ना तुम्ही म्हणचाल ही घे ती घे, आताच सांगती म्हणलं तर म्हणले ती मम्मी नाही आम्ही लय काय घेत नाही, नाईटची पॅन्टीच घेणार आहे, त्यामुळे पैसे काय लय लागणार नाहीत. तर काय पण घ्याय जावा, मुलकाचं मागलंय काय स्वस्त आहे सांगा. सहज जरी माणूस गेला कपड्याच्या दुकानात तर 500 आणि हजाराशिवाय कापड नाही. पॅन्टी जर घ्यायचे म्हणलं तर एक पॅन्ट घ्याय गेलं तर 500 आणि 600 म्हणते ती. कोणचं स्वस्त राहिलंय सांगा, काय स्वस्त नाही घ्यायचं म्हणलं तर. पण कापडे तर घ्यावं लागणार आहे ती. पै पाहुण्याच्या गावाला आपली लेकरं जायची, इथं घरी आपल्या कसं का असं बाहेर जायचं म्हणल्यावर जरा नीटनेटकं पाहिजेलच की, आहे का नाही सांगा बरं. दादू म्हणत होता राहून दे, पण परत तीच म्हणला घे मम्मी. मग चला त्या जर वाटतंय त्याला तर मग म्हणलं ह्यानाशी म्हणलं जाऊन ना तसंच मौदात ना भाव घेऊन जाईल म्हणलं, बायापाशी पोरं द्या आणि कापडं तिथनंच त्यांना टी शर्ट म्हणते ती तर घेऊन द्या. तर मला म्हणलं चल पोरं म्हणते ती तर तू पण चल, मला पण काय कळत नाही त्यातलं, त्यांना कोणची घ्यायची ती कोणची नाही, तुम्ही तिघंजण मिळून शिना घ्या, आम्ही दोघं वाटलंच तर बाहेर बसतो मिळून मिळून. काय करताय बहिणीनं, काम सकाळ धरणं करून शिना अक्षरशः आता एवढा कटाळा आलाय का नाही, वाटतंय झोपावं आता गार सावलीला. पण कोणाच्या बाजू झोपायचं, मुलकाची कामं तर पडली ती, एक काम करस तर दुसरं काम आहेच बघा, कामात दिवस गेलेला कळत नाही. ही करस तर ती, ती करस तर ती, अजून शरडाशनला काय सुद्धा नाही, त्यांना काय तर वैसा आणून टाकावं लागल. मग बांधून शेणात जाऊन यायचं. परत 3 वाजल्यापासून अजून गुरांचं चालू होतंय. आज काय लेकर नाही ते, त्यामुळं सगळा लोड आहे ते आमच्या दोघांवरनी पडणार आहे. त्यामुळं आम्हा दोघांना पळू पळून बघा या आता 10-12 दिवस तर काय लेकरं येत नाही ती, त्यामुळे आम्हालाच करायचं आहे सगळं. तर चला जाऊया, त्यांना कापडं कुंची घेते ती कुंची नाही बघूया.